वर्धा जिल्ह्यात आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ओबीसी भटके विमुक्त महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र या मेळाव्यात अपेक्षित गर्दी जमली नसल्यानं नव्वद टक्के खुर्च्या रिकाम्या असल्याचं धक्कादायक चित्र पाहायला मिळत आहे. आयोजकांकडून पंचवीस हजार ओबीसी समाज बांधव या सभेला उपस्थित राहतील असा दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात सभेच्या ठिकाणी तीनशे ते चारशे लोकांची गर्दी देखील मुश्किलीनं असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे ओबीसी मेळाव्याकडे ओबीसीनी पाठ फिरवल्याची चर्चा सभास्थळी पाहायला मिळते. वर्धा जिल्ह्यात ओबीसी मेळावा होत असून या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ उपस्थित आहेत. अकरा वाजता सुरू होणारी ही सभा दुपारी एक वाजता सुरू झाली, मात्र तरीही सभेच्या ठिकाणी गर्दीच नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे छगन भुजबळ वर्धा शहरात दाखल झाले असून मुख्य नेत्यांची भाषणं देखील सभास्थळी सुरू आहेत. मात्र सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या खुर्च्यांवर मोजक्याच लोकांची गर्दी पाहायला मिळते आणि खुर्चीवर बसलेले कार्यकर्ते देखील हळूहळू परतीची वाट धरताना दिसत आहेत. त्यामुळं आता या सभेची महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे.
समाजाला आरक्षण द्या म्हणून आजपर्यंत कधी बोलले नाही. खरं तर मराठा समाजाचं नुकसान करणारे जे नेते आहेत का ज्यांनी आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षणच मिळवू दिलं नाही. आणि मग हा प्रसंग उद्भवला. परंतु आमचा आज बी तर मराठा समाजाला आरक्षणाबद्दल दुमत नाही, कराड गुरुजींनी सांगितलं. पण त्या समितीमध्ये काय म्हणलं, ते समितीच कॅन्सल करायला पाहिजे, रद्द करायला पाहिजे, कारण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.